हां.
आणि वाईट पण आहे.
हा झाला, आता लेट होतो. ताई बोट दाखवा, ताई बोट दाखवा. खाली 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 फ्लॅश फ्लॅश. ताई इकडे, ताई ताई या बाजूला, ताई या बाजूला, ताई या बाजूला, डावीकडे, ताई डावीकडे.
इकडे मॅडम, इकडे. उजवीकडे.
स्वप्नील बस झाले.
उत्तर मध्य mumbai लोकसभा निवडणूक क्षेत्रामध्ये आणि आपण पाहू शकता की हा होमगार्ड नारायणनगरचा परिसर आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ह्यावेळेस जनता लोक मतदान करण्यासाठी उतरलेले आहेत. तर पाहू शकता की मतदान करण्याला आता सकाळीचे 11:30 वाजलेले आहेत आणि अंदाजे एक 18 ते 20% मतदान झालेलं आहे. आणि ह्या मध्यवर्ती प्रशिक्षण केंद्र हे होमगार्ड आहे, उत्तर मध्य mumbai मध्ये येतं, चांदिवली विधानसभाच्या क्षेत्रामध्ये येतं आणि लोक भरपूर प्रमाणामध्ये मतदान करण्यासाठी उतरलेले आहे. कॅमेरामॅन विवेकसह मी विजय केदार, Marathi Network News, Chandivali विधानसभा होमगार्ड. आपण पाहू शकता लोकसभा निवडणूक 2014 भारत देशामध्ये मी आता उत्तर मध्य mumbai मधून आहे. तर लोकांचे जे ज्यांना पावत्या भेटत नाहीत त्यांना हे जे सर्व आपल्या पक्षांनी जे बसवलेले आहेत त्यांच्याकडून त्यांना सगळे रिसीट काढून दिले जातात, त्यांचे पोलिंग बूथचे नंबर काढून दिले जातात व त्यांना मार्गदर्शन करून त्यांची वोटिंग कुठे आहे असं त्यांना मार्गदर्शन केलं जातं. हे सगळे अनेक पक्षांचे हे पदाधिकारी असतात आणि ह्या हिशोबाने म्हणजे सगळं लिस्ट बघितली जाते. त्यानंतर ह्या मशीनद्वारे ज्यांचं लिस्टमध्ये नाव नाही त्यांचं काढून दिलं जातं. हे सर्व समाजसेवक आहेत आणि पाहू शकता हा उत्तर मध्य mumbai इथला विभागाचा परिसर आहे. महिलांना मदत करण्यासाठी सुद्धा महिला वर्ग पण इथं उपस्थित आहे. आपण पाहू शकता भारत देशामध्ये लोकसभा निवडणूक आज 20 मे रोजी आहे चालू आणि कडेकोट पोलीस चौक बंदोबस्तामध्ये आपले पाहू शकता ही निवडणूक पार पडते आणि आपण आज आहे.